खेड्याचे साहेब केंद्रीय मंत्री झाले. केला जीवनभर संघर्ष, आता आले होते चांगले दिन. माझ्या साहेबान, माझ्या साहेबान, मुंडे साहेबान फेडले असते महाराष्ट्राचे ऋण. पाहू साहेबाच्या आमच्या दरारा, पाहू साहेबाच्या आमच्या दरारा, दिल्लीकर हैराण झाले. नात्रा गावाच्या खेड्याचे साहेब केंद्रीय मंत्री झाले. होते बाळगून स्वप्न मनी, देश फुलवीन कमळावाणी. करून कर्ज मुक्त बळी राजा, सुखी करीन माझा बळी. बहुजनाला दिली हमी, तुमच्या डोळ्यात पुशील पाणी. माझ्या साहेबाचा, माझ्या साहेबाचा, मुंडे साहेबाचा दिल्लीला गौरव झाला. नात्रा गावाच्या खेड्याचा साहेब केंद्रीय मंत्री झाला. ताई साहेब लागल्या तयारीला, ताई साहेब लागल्या तयारीला, नागरी सत्कार बीड जिल्ह्याला. साहेब निघाले दिल्लीतून, स्वार झाले विमानतळाला. गाडी धावू लागली पुढे, गाडी धावू लागली पुढे, यम उभा होता वाटेला. माझ्या साहेबावर, माझ्या साहेबावर, मुंडे साहेबावर दिल्लीत घाला झाला. नात्रा गावाच्या खेड्याचा साहेब केंद्रीय मंत्री झाला. ती जून काळी सकाळ, मुंडे साहेबांचं दिल्ली येथे अपघाती निधन, देशात हाहाकार झाला. ही वार्ता कुणालाच पटत नव्हती, परंतु ती वार्ता खरी होती. वार्ता धडकली बीड जिल्ह्याला, वार्ता धडकली बीड जिल्ह्याला, देशात हाहाकार सुरू झाला. होता बहुजनांचा नाथ, अनाथांचा वाली गेला. जनशक्तीन बहुजनान, जनशक्तीन बहुजनान साऱ्या विश्वात आक्रोश केला. नात्रा गावाच्या खेड्याचा साहेब केंद्रीय मंत्री झाला. परत या, परत या मुंडे साहेब, परत या, परत या, परत या मुंडे साहेब, परत या. अंत्यविधीत जयघोष झाला. साऱ्या गरिबांचा बहुजनांचा, साऱ्या गरिबांचा बहुजनांचा देव विश्वात अमोर झाला. माझ्या साहेबाचा, माझ्या साहेबाचा, मुंडे साहेबाचा स्वर्गात देवानी सत्कार केला, स्वर्गात देवानी सत्कार केला, स्वर्गात देवानी सत्कार केला, स्वर्गात देवानी सत्कार केला. धन्यवाद.